उल्हासनगर 2 येथील रामाबाई नगर परिसरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रवेशद्वाराजवळ असलेल्या दगडाबाई पवार यांच्या घराला आग लागल्याची दुर्दैवी घटना घडली. घटनेदरम्यान एका लहान मुलाने सर्वप्रथम धूर आणि ज्वाळा पाहिल्या. तात्काळ परिसरातील लोकांना याची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिक तसेच लहुजी शक्ती सेनेचे उल्हासनगर शहर उपाध्यक्ष अंकुश पवार, त्यांचे सहकारी रोहित पवार, रघुभाऊ आणि इतर स्थानिक नागरिक तात्काळ घटनास्थळी धावले. त्यांनी त्वरित अग्निशमन दलाशी संपर्क साधला आणि दलाने वेळेत घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवले. या संदर्भात महावितरण विभागालाही कळवण्यात आले आहे, कारण आगीचे संभाव्य कारण विद्युत शॉर्ट सर्किट असल्याचे सांगितले जाते. नागरिकांना या परिवाराला शक्य ती मदत करण्याचे आवाहन करण्यात आले.
कशामुळे आग लागली घराला, का सांगा जरा.
आम्ही सकाळी कामाला गेलो, कशी लागली आम्हालाच माहित नाही.
म्हणजे काय जास्त नुकसान झाले का तुमच्या घरात?
सगळे झाले, कपडेला तर आहे.
अच्छा
काहीच नाही वाचलं घरात.
दादा, तू बोल पुढे, सांग.
आम्ही घरी कोण नव्हतो. कसं काय लागली काय माहित नाही आग. घरात काहीच नाही वाचलं, समजा नुकसान झाली. तर आता माहिती नाही कसं काय लागली आग.
ठीक आहे, विनंती करा आम्हाला मदत
विनंती आहे तुम्हाला, आम्हाला मदत करा थोडीफार.
ठीक. आज उल्हासनगर येथील रमाबाई आंबेडकर नगर या झोपडपट्टी भागामध्ये या ठिकाणी मोतीलाल पवार यांच्या घराला या ठिकाणी आग लागलेली आहे. या आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये, पण तरी देखील अत्यंत गरीब आणि दुर्मिळ अशी त्यांची परिस्थिती आहे. अशा हालाकीच्या परिस्थितीत राहत असून घरावरती त्यांच्या अचानकपणे खूप मोठं संकट कोसळलेलं आहे. आगीने संपूर्ण घरामध्ये असणारे साहित्य जळून खाक झालेले आहेत. खरोखरच त्यांच्या कुटुंबावरती ही जी दयनीय अशी वेळ आलेली आहे, यामध्ये मी या ठिकाणी प्रशासनाला आणि सर्व स्थानिक समाजसेवकांना, राजकीय नेत्यांना विनंती करतो की त्यांच्या कुटुंबाला या ठिकाणी तुमच्या आधाराची आणि मदतीची गरज आहे. जमेल तेवढं, जसं जमेल तसं तुम्ही या ठिकाणी त्यांच्या कुटुंबाला सहकार्य करावं, अशी मी या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या प्रवक्ता या नात्याने आपल्या सर्वांना विनंती करत आहे. जय लहुजी.